उत्सव किंवा कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे माझे सर्व जवळचे सहकारी, मान्यवर, समीर नलावडे मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, सहकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, खाऊगल्लीच्या ह्या चौथ्या वर्षाच्या निमित्ताने परत एकदा आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत. सुरुवातीला मी इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या कणकवलीकरांचं, मी आपल्या सगळ्या जणांचा मनापासून मी आभार मानेन की आज आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे आज आमदार म्हणून मी परत एकदा आपल्या समोर इथे उपस्थित राहू शकतो. कणकवलीकरांनी भरभरून असं प्रेम आम्हाला दिलं आणि म्हणूनच पूर्ण कोकण पट्ट्यामध्ये एक नंबरचा लीड घेऊन तुमचा आमदार महाराष्ट्रामध्ये आज त्या यादीमध्ये आलेला आहे. आमच्या समीर नलावडे मित्रमंडळ आणि त्याचे सर्वच कार्यकर्ते, आमच्या समीर आणि त्याचे सगळेच सहकारी अतिशय निस्वार्थी पद्धतीने या कणकवलीकरांची सेवा सातत्याने प्रत्येक वर्ष करत आलेले आहे. आज आमच्या कणकवलीमध्ये तुम्ही आजूबाजूला बघितलं तर आमची कणकवली किती बदललेली आहे. आज इकडे येणारा हा पूल बघा, मागे येणारा धबधबा बघा, या सगळ्यांचा अनुभव आपण सगळेजण घेत असताना मतदार म्हणून, नागरिक म्हणून या बदललेल्या कणकवलीचा अनुभव आपण घेत असताना हा बदल कोणामुळे झाला आणि कोण आपला निस्वार्थ पद्धतीने आतापर्यंत सेवा करत आलेला आहे, या गोष्टीची जाणीव ह्या निमित्ताने आपण आवर्जून केली पाहिजे, ठेवली पाहिजे. आज आमच्या समीर नलावडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे अधिकृत कुठलंही पद नाही, पण नगराध्यक्ष असताना उपनगराध्यक्ष आमचे हरणे आहेत, आमचा अभिज आहे, आमचे सगळे सहकारी जेव्हा आपले लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले तेव्हा आपल्याला दिलेले वचन आपल्याला दिलेला शब्द तर ह्या कणकवलीला आम्ही चेहरा मोहरा बदलून दाखवू, हा जो शब्द आपल्या सगळ्यांना दिलेला, आज शब्दापलीकडे कृतीतून आम्ही सगळ्या जणांनी करून दाखवलेला आहे. याबद्दल मला त्यांचा सहकारी म्हणून सार्थ अभिमान आहे. आज कणकवलीला दाखवण्यासाठी आमच्याकडे भरपूर काय आहे. आज कणकवलीमध्ये जे आहे ते अन्य कुठल्याच शहरामध्ये नाही, हे आम्ही हक्काने सांगू शकतो. आणि म्हणूनच खाऊगलीसारखी एक अतिशय उत्कृष्ट संकल्पना, म्हणजे मला वाटतं जेव्हा आमच्या समीरने हा कार्यक्रम जाहीर केला त्या दिवसापासूनच या लहान मुलांची घरामध्ये चुळबुळ सुरू झाली असेल, की आई वडिलांना आग्रह धरायला सुरू केला असेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये मला त्या खाऊ गलीच्या कार्यक्रमाला जायचं आहे. अशा पद्धतीचं एक वेगळं आकर्षण आमच्या समीर आणि त्यांच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी कणकवलीसाठीच नाही पण मला जिल्ह्याच्या कानकोपऱ्यातून इथे लोक आलेली दिसतात. मी आमच्या समीरचं मनापासून मी कौतुक करून ते नुसता कार्यकर्ता म्हणून नाही, पण राणे कुटुंबाचा एक घरचा सदस्य म्हणून त्यांनी निस्वार्थी पद्धतीने आमच्या राणे साहेबांवर निष्ठा दाखवून वर्षानुवर्ष आमच्या खांद्याला खांदा लावून आतापर्यंत समीर आमच्या बरोबर काम करत आलेला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.